संजय शिरसाटांच्या सामाजिक न्याय विभागात कोट्यवधींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप एमआयएमचे नेते Imtiaz Jaleel यांनी केलाय. सामाजिक न्याय विभागानं अवैध टेंडर दिले असून मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी याची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी जलील यांनी केली आहे. anjali damania जलील यांनी शिरसाटांवर हे आरोप केलेले आहेत.
BVGने घेतला असेल किंवा ते क्रिस्टलने घेतला असेल किंवा दुसरे तिसरी जे कंपनी आहे त्यांनी घेतला असेल, तर त्यांना हे अट काढण्यात आलेली आहे की तुम्ही तुमच्या लेवलवर हे सब कॉन्ट्रॅक्ट देऊ शकता. म्हणजे ज्या ओल्ड रेटने जे लोक काम करत होते, जे तीन कंपनीज आहे, ब्रिस्क आणि क्रिस्टल आणि BVG, तर हे अट काढण्यात आलेली आहे. आता जे लोक ओल्ड रेटने काम करत होते तेच आजही ते काम करत आहे ओल्ड रेट प्रमाणे, आणि घरी बसून काही न करता या लोकांना महिन्याला 6 कोटी रुपयाचा प्रॉफिट मिळत आहे. 6 कोटी रुपये <clears throat> अशा प्रकारचा हे टेंडर काढण्यात आलेला आहे. ही मागणी करतो की मुख्यमंत्री ने ची परीक्षा आहे की त्यांनी हे टेंडर रद्द करावा आणि त्याची एक उच्चस्तरीय चौकशी लावा की 2013 पासून कशा प्रकारे हे धंदा, याच्या अगोदर कुणाकडे होता हे डिपार्टमेंट? हे महाशय जे आलेले आहे समाज कल्याणचे मंत्री साहेब, त्यांच्या अगोदर कोणाच्याकडे होता? तर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे होतं हे डिपार्टमेंट. म्हणजे त्यांनाही माहीत पडलं नाही की नियमाप्रमाणे आपल्याला हे टेंडर काढायची आवश्यकता आहे का?
Zee 24 Taas.